नमस्कार. वैष्णवी हगवणे नावाची जी तरुण स्त्री, तिची जी आत्महत्या तिने केली, त्याच्यावर जो आक्रोश आहे आणि त्याच्यामध्ये जो पोलीस खात्याबद्दल जो आरोप आहेत, त्यांची जी दुसरी सून आहे त्या कुटुंबाची, तिच्याबद्दल म्हणजे ती कशी सफर झाली, पोलीसकडे गेली, तिने पोलिसांना फोन केला, मग 0 आवर FIR झाला नाही, मग तिला बस मिळाली नाही. अशा किती स्त्रिया आणि पुरुष आणि लोक वनवन हिंडत आहेत. पोलिसांना दोष देऊन काय उपयोग आहे मला तुम्ही सांगा? त्यांच्या बदल्या करून उपयोग काय? आपली यंत्रणा ही पोखरलेली आहे, आपली यंत्रणा जबाबदारी घेत नाही, हा प्रॉब्लेम आहे. मी 25 वर्ष पोलीस स्टेशन आणि पोलिसांचा अत्याचार आणि दहशतवाद सहन केलेला आहे, जो राजकीय आशीर्वादाने झालेला आहे. शिवसेनेपासून डोक्यावर रिव्हॉल्वर ठेवून माझ्या पत्नीचं मंगळसूत्र घेतलेलं आहे. पोलिसांचा प्रॉब्लेम असा आहे ना की त्यांना त्यांना संपूर्ण कंट्रोल पॉलिटिकल पॉवर करते आणि पोलिसांकडे तुम्ही जर नॉर्मल गेलात ना, ते तुम्हाला हिडीस फिडीस करतात, पैसे खातात, हे करतात. त्यांना त्यांचं त्यांचं पडलेलं आहे ना. वरतून जोपर्यंत फोन येत नाही. मी पोलीस स्टेशनला 17 चकरा मारल्या माझ्या बायकोसाठी, लेटेस्ट सांगतो तुम्हाला मी. तिच्याच आईने तिला धमकी दिली, तिच्याच नातेवाईकांनी तिला धमकी, माझा काही संबंध नाही, मी तिला काही छळलेलं नाही, मी तिला एकदाही हात उचलला नाही 25 वर्षात. पोलिसांकडे गेलो, 17 चकरा मारल्या. DCPकडे गेलो, ACPकडे गेलो, DCP zone 2कडे गेलो, CPकडे गेलो, शेवटी IGकडे गेलो. शेवटी माझ्या पत्नीनी दिल्लीमध्ये अमित शहांना फोन केला, अमित शहाने वरतून IGना फोन केला, तिथून सिडको पोलीस स्टेशनला फोन आले आणि ते म्हणे की आम्हाला कोणाकोणाचे फोन येत आहेत, किती किती टेन्शन आहे, असे तिथे PI सांगतायत. मग आम्हाला आमची पॉवर, ते म्हणे तुमची तर फार पॉवर आहे, तुमचे कॉन्टॅक्ट्स आहेत, माझी बदली करा ना साहेब. काय मुंबई हायकोर्टाला मी 9 जुलैला सगळे पुरावे दिले माझ्या भावाच्या, सख्ख्या भावाच्या सगळ्या गुन्हेगारीबद्दल. तर ते सिडको पोलीस स्टेशनचे लोक आले आणि ते म्हणाले की साहेब तुम्ही जीव देऊ नका, असं काही करू नका, तसं काही करू नका आणि आम्हाला लिहून द्या. मुंबई हायकोर्टाने हातवर केले, सिडको पोलीस स्टेशनने हातवर केले की भास्करशीचा जीव आपण वाचवला, आपल्या नावावर काही नाही. मी आमरण उपोषण करून देहत्याग करणार होतो. ही हायकोर्टाची अवस्था आहे, ही पोलिसांची अवस्था आहे. काय करणार तुम्ही सांगा? तुम्ही त्यांच्या त्यांच्या बदल्यांचं पडलं आहे, त्यांचे त्यांचे पेमेंट आहे, त्यांना पैसे द्यायचे वरती. मला मारण्यासाठी सुपाऱ्या घेतल्यात पोलिसांनी, काय झालं नाही. त्याच्यामुळे पोलिसांना दोष देऊन उपयोग काहीच नाही. ही व्यवस्था बदलावी लागेल, प्रोफेशनल पोलीस करावे लागतील, ट्रेनिंग द्यावं लागेल, अकाउंटेबिलिटी निश्चित करावी लागेल, त्यांना सुविधा द्याव्या लागतील, पोलिसांना तंत्रज्ञान द्यावं लागेल, लोकांमध्ये अवेअरनेस आणावी.